आघाडीमधून काँग्रेसची अस्वस्थता वाढत चाललेली आहे आणि हे तुमच्या कानावर आलं असेल का त्यांनी एक विभक्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, याबाबत आपण त्यांना काय मेसेज द्याल का?
ना, मी कशाला मेसेज देणार?
त्या
त्यांचा घटक पक्ष आहे. मी माझ्या महायुतीचा माणूस कोणी थांबला तर त्याच्याकडे जाईन. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी आमदार साहेबांकडे पाच वेळा गेलो, आजची सहावी, कालची सहावी वेळ झाली. तर त्यांच्या पक्षाचं त्यांनी बघावं ना, त्यांच्याकडे कोण काम करत नाही, का करत नाही. तर मी मला तर असं वाटतं की
त्यांची एक स्वतंत्र बैठक झाली आणि त्या बैठकीत ते असा निर्णय घेतला का जर कोणता उमेदवार महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या व्यतिरिक्त आपल्याला जर कोणी सन्मान देत असेल तर आपण त्यांच्यासोबत जाण्याची मानसिकता ठेवू, असे त्यांचा एक निर्णय झाला.
तुम्ही मला सांगितलं, नंबर दिला तर मी त्यांना कॉन्टॅक्ट करायचं. कारण समर्थन कोणाला नको आहे, मतं कोणाला नको आहेत का सांगा बघू.
आता आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे.
हा सन्मान काय रेड कार्पेट टाकू, जी काही मतं असतील ती मिळून प्लस प्लसच बोनसच आहे ना.
जाताना नंबर देऊ आता आम्ही.
नक्की.
हा ठीक.